You would like to ask काही दुसरं विचारायला आवडेल का बेटा?
No ma'am. नाही मॅम समजते तुमचं छान.
छान हा. बाकी सेशन्सची करतोस तयारी?
हा मॅम तेच मला ते मी जरा उशिरा जॉईन झालो ना या नॉलेज हबला त्यामुळे मला ते लाईव्ह सेशन बघायचे होते.
बरं लाईव्ह सेशन बघून घे. खूप इन डिटेल्ड आपण इंग्रजी व्याकरणाचे माझ्या अंदाजे डायरेक्ट इनडायरेक्ट दोन दोन सेशन झालेले आहेत व्हॉइसचे झालेले आहेत वर्ब इन डिटेल क्लिअर क्रिएट हे केलेले आहेत क्लिअर केलेले आहेत सगळं बघ. डायरेक्ट इनडायरेक्ट व्हॉइस आणि टेन्सेस ते तर बघच बघ. हं?
मॅम हा.
सर्वेश सोमेश्वर वाफगावकर काही शंका आहेत बेटा?
नाही मॅडम.
अं, अजून कसली तयारी काय घेणं अपेक्षित आहे? मी आता आपण टॉपिक कव्हर करत आलोय मॅक्झिमम.
हो.
रिवाईज कुठल्या स्कूलचा आहेस बेसिकली तू?
मी श्रीमंत महाराज यशवंतराव होळकर विद्यालय वाफगाव तालुका खेड जिल्हा पुणे.
व्हेरी नाईस व्हेरी बऱ्याच दुरून मुलं जॉईन होत आहेत आणि अटेंड राहत आहेत. व्हेरी गुड बेटा. अभ्यास करत राहा लाईव्ह सेशन्स पुन्हा पुन्हा बघा आणि जास्तीत जास्त सराव संच जे आहेत ते सोडवायला घ्या. Memane Deepti. Nice to talk to you Memane Deepti. Deepti काही विचारायचं बेटा? हँड रेज केला होतास तू?
नो मॅडम समजले.
आवडला आजचं सेशन?
हो.
आजचं सेशन खूप सोपं आहे बरं का. इतक्या ह्याच्यावर जाऊ नका ते एक एक मार्कासाठी मी कव्हर केलेलं आहे. तुम्ही ग्रामॅटिकल कन्स्ट्रक्ट पक्का करा. क्रिएटिव्ह रायटिंगमध्ये त्याला जास्त गरजेचं आहे. आणि पुढच्या सेशनच्या वेळी आहे ना मी वन वर्ड क्लू परत तुम्हाला सांगते क्रिएटिव्ह मधल्या वेबसाईट्स परत घेईन न्यूज परत घेईल जास्तीत जास्त प्रश्नांनी म्हणजे क्रिएटिव्ह रायटिंगचा एक एक मार्क जो आहे तो पूर्ण निघून जाईल. आठ प्रकार ओके तुझी अजून काही शंका आहे की हे घ्या मॅडम मला हे जमत नाहीये?
अं, दोन मिनिट मॉडेल ॲक्झिलरीज.
मॉडेल ऑक्सिलरी ठीक आहे मी प्रश्न आणि मागच्या तू लाईव्ह क्लासेसमध्ये एकदा बघते तरीही मी तुला म्हणजे मला वाटतंय मॉडेल ऑक्सिलरीचं तर सगळ्यात जास्त स्लाइड्स मॉडेल ऑक्सिलरीच्या बनल्या होत्या. तरी पण मी त्याच्यावरचे प्रश्न आणि थोडक्यात एक प्रेझेंटेशन दाखवून घेईल पाच ते दहा मिनिटाचं. ओके बेटा? यादव वेदांत काही विचारायचं बेटा? यादव वेदांत?
हॅलो.
हा बोला बोला मॅडम.
हॅलो.
हा बेटा.
मला शंका नाही आहे. Jijamata high school and junior college Jejuri.
जेजुरीची आहेस. सेक्शन आवडताय
मॅडम फक्त वोकॅबलरी
वोकॅबलरी परत घ्यायची.
हो.
सुरुवातीला मी वर्ब्स घेतले होते. छान शंका तुझी म्हणजे आवडलं मला. म्हणजे तू पुन्हा रिव्हिजन वर आलेली आहेस. कारण सुरुवातच केली आहेस. नक्की कुठे आहेस तू आता?
आ
आत्ताशी सुरुवात केली आहेस का सगळं संपवून पुन्हा सेकंड रिव्हिजन वर आली आहेस वोकॅबलरीवर?
सेकंड रिव्हिजन.
हा कारण मी असं विचारलं कारण वोकॅबलरी हा आपला फर्स्ट चॅप्टर आहे तो सुरुवातीला सुरू केला होता. एक तर तू अजिबात अभ्यास केला नाहीस म्हणून तू फर्स्ट चॅप्टरपासून घ्या म्हणतेस किंवा एक तर तुझं सगळं रिव्हिजन झालंय म्हणून तू आता परत सेकंड रिव्हिजनमध्ये हा शंका मला विचारतेस. असं मी अजून करतेय. एकदा झालंय सगळे प्रश्न सोडवून सगळ्या प्रकारचे?
हो.
बघा कन्फर्म.
नाही थोडे राहिले तर.
म्हणजे तुमच्याशी प्रामाणिक राहा. जे आहे ते तुम्ही स्वतःला जाणून घ्या की माझं इतपत झालेलं आहे, माझं इतपत होणं गरजेचं आहे, मी याची रिव्हिजन जास्त करणार आहे किंवा किती कमी पडतीये, त्या पद्धतीने आपण सराव घेत राहू. ओके, छान. प्रामाणिकपणे तिने सांगितलं थोडं राहील.
हो.
काजल, उल्लोल Kajal.
Hello sir hello ma'am.
हा बोल बेटा.
काय नाही मॅम समजलं मला आजचं सेशन.
हो आणि मला बोलायची आवड असते, हँड रेज करून मला एकदा सांगायचं असतं मी कुठल्या शाळेत नाही. सांगा कुठल्या शाळेच्या आहात?
मॅडम मी ना श्री भैरवनाथ विद्या मंदिर वराळेमधून आहे. पुणे श्री भैरवनाथ विद्या मंदिर वराळे मावळ ब्लॉकमधून आहे.
बर बर. अभ्यास कसा चालला आहे?
मॅडम खूपच छान चालू आहे.
तुला आवडतायत इंग्लिशचे सेशन? समजतंय सगळं?
हो मॅडम तुम्ही खूप छानपणे समजून सांगताना मग सगळं कळतं.
आणि बाळा बाळा.